उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना बुलढाणा जिल्हा यांचे बुलढाणा जिल्ह्यातील मातोश्री सिंदखेडराजा येथील पंचायत समितीसमोर काम बंद आंदोलन. यांच्या विविध शासनाकडे काय मागण्या आहेत हे आपण बघणार आहोत. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना जिल्हा बुलढाणा यांच्यामार्फत आज आपण सिंदखेडराजा पंचायत समितीसमोर काम बंद आंदोलन केलेलं आहे. तर आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सविस्तर आपण सांगाव्या.
नमस्कार, माझं नाव शिवाजी कुशालराव झोटे. मी पंचायत समिती उमेद येथे तालुका अभियान व्यवस्थापक या पदावर असून आमच्या एकूण मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापना देण्याबाबत व आमचे जे ग्रामपंचायत पातळीवर ज्या कॅडर आहेत यांना अंगणवाडी सेविकेप्रमाणे समकक्षात घेण्याबाबत.
आम्ही उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण ज्योती अभियानाचे कर्मचारी आहोत. आमचं उमेद अभियान ग्रामविकास व पंचायतराज विकास पंचायतराज विभागातनी स्वतंत्र स्थापना करून त्याला कायम करण्यात यावे व आमचे जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना कायम करून समावेशन करण्यात यावं, समकक्ष पदावर कायम करण्यात यावं व आमचे जे गावस्तरावर कॅडर आहे त्यांना अंगणवाडी सेविका व आशा सेविका यांच्या दर्जाच्या समकक्ष त्यांना दर्जा मिळवून देण्यात यावा. याच्यासाठी आम्ही कामबंद आंदोलन करत आहोत.
उमेद अभियान हे पंचायत राज आणि ग्रामीण विकास कायम करण्यात यावे आणि आमचे कर्मचारी आहेत यांना पण कायम करण्यात यावे आणि उमेदचे जे कॅडर आहेत यांना पण अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांच्यासारख्या समकक्ष दर्जा देण्यात यावा.